नमस्कार, मी सौ प्राची अमर परांजपे, पुण्यात राहते. वेदमूर्ती श्रीयुत उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडं मी वास्तुविशारद, वास्तुभूषण, अंकशास्त्र आणि नुकताच लोलकशास्त्र विशारद हा वर्ग पूर्ण केला. खरं तर खूप वर्षांपूर्वी एकानं एक व्यक्ती लोलकाद्वारे शोधून काढलेली मी बघितली होती आणि तेव्हापासूनच मला हे लोलकशास्त्र काय आहे याच्याबद्दल खूप उत्सुकता होती.
गुरुजींकडे हा वर्ग करायला मिळणार हे समजल्यावर ही संधी मी सोडणं शक्यच नव्हतं. गुरुजींकडे वास्तुशास्त्र शिकणं जसं आनंददायी होतं तसंच लोलकशास्त्र शिकणं देखील. आम्हाला प्रत्येकाला एक लोलक आणि प्रश्न विचारण्यासाठी 132 कार्ड देण्यात आली आहेत, ज्यावरून हो किंवा नाही अशा उत्तरांपासून अगदी हरवलेली व्यक्ती सापडेल का, सापडली तर कधी, कुठे अशी उत्तरे आपण काढू शकतो. तसेच एखाद्या पेशंटला शरीरात नेमक्या कोणत्या अवयवाशी निगडीत बिघाड झालाय, कधीपर्यंत बरा होईल, होईल की नाही अशा खोलात जाऊन कार्ड वापरून लोलकाद्वारे निदान करता येऊ शकते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात कोण निवडून येईल, केंद्रात NDA सरकार येईल की इंडिया आघाडीला किती मतं मिळतील किंवा पंतप्रधान कोण होईल याचा अंदाज देखील आम्ही प्रत्येकानं वर्तवला. हा प्रोजेक्ट करताना जाणवलं की आपल्याला लोलकाशी अधिकाधिक एकरूप व्हावं लागतं. या हृदयीचं त्या हृदयी म्हणतो ना, तसं लोलकाबरोबर जेवढा स्वसंवाद, आत्मसंवाद आपण करू, सलग सराव करू, तेवढा तो आपल्याला अचूक उत्तर देतो. आपले हे प्राचीन लोलक विद्याशास्त्र उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींनी अत्यंत सोप्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवलं. विद्यार्थ्यांवर अपार स्नेह, काही हातचे न राखता आपल्या विद्यार्थ्यांना देण्याची त्यांची हतोटी आणि अधिकाधिक लोकांनी या शास्त्रात पारंगत होऊन समस्या निवारणासाठी काम करावं ही त्यांची तळमळ खरंच अलौकिक आहे. मी वर्ग केलाच, अभ्यास सराव चालू ठेवीनच, पण हे अगाध ज्ञान आपल्यासाठी खुलं आहे. आपण फक्त इच्छा व्यक्त करून निर्णय घ्यायचा आहे आणि परत जेव्हा लोलकशास्त्र अभ्यासक्रम वर्गाची पुढची बॅच सुरू होईल तेव्हा प्रवेश घ्यायचा आहे. या अभ्यासक्रमाची फी ही गुरुजींकडून मिळालेल्या ज्ञानाच्या तुलनेत नगण्य आहे, याची मी स्वानुभवानं खात्री देते. गुरुजींचे कोणतेच वर्ग हे ठरलेले दिवस संपले म्हणून आवर्ते घेतलेले नाहीत. भरभर शिकवलं असंही ते करत नाहीत. सर्व शंका आणि सर्वांच्या शंका निरसन करूनच गुरुजी थांबतात.
मला वाटतं गुरुजींकडं शिकणं याला आपलं भाग्य लागतं. ती संधी मिळत असेल तर ती जरूर घ्यावी असं मी सुचवेन. गुरुजींकडे वास्तुशास्त्र, लोलकशास्त्र, अंकशास्त्र किंवा संसार सुखाचा कसा करावा यापैकी कोणतेही वर्ग करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडण्याची सुरुवात असं मला वाटतं. या वर्गामधून ज्ञानाबरोबरच त्यातून अर्थार्जन, प्रोफेशनल प्रॅक्टिस कशी करायची हे देखील गुरुजी दर टप्प्याटप्प्यावर सांगतात. त्यामुळं अर्थार्जनाचं नवं दालन, नवं साधन आपल्याला खुलं होतं.
तेव्हा आजच Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे इथं संपर्क साधून आगामी वर्गाबद्दल जाणून घ्यावं आणि वर्गातील प्रवेश निश्चित करावा. धन्यवाद. श्रीराम समर्थ.